निर्विकल्पाय नमः. ओम निर्विकल्पाय नमः. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे निर्विकल्प. निर्विकल्प शाब्दिक अर्थ आणि कुठल्याही प्रकारचा विकल्प नसलेला, संदेह संशय नसलेला. विकल्प हा शब्द पर्याय या अर्थी सुद्धा वापरतात, ऑप्शन. निस्संदिग्धपणे एकच एक असं जे आहे वृत्ती तत्व, त्याला निर्विकल्प. कल्प हा त्याच्यामध्ये धातू आहे, त्याला वी आणि निही हे उपसर्ग लागले. कल्प म्हणजे कल्पना करणे, चिंतन करणे, काही रचना करणे, जसं संकल्प वगैरे. निर्विकल्प म्हणजे पूर्णपणे निर्विचार अशी स्थिती. समाधी आणखीन त्याचा मार्ग, समाधीकडे जाण्याचा, याचं जे वर्णन आपल्या शास्त्रामध्ये दिसतं तर त्यामध्ये निर्विकल्प समाधी, सविकल्प समाधी असे टप्पे सांगितलेले दिसतात. त्यामध्ये असं दिसतं की सविकल्प समाधी म्हणजे ती की ज्यामध्ये प्रयत्नपूर्वक साधक बाहेरच्या बहिर्मुखतेपासून, सगळ्या बाहेरच्या भौतिक आणि जागतिक गोष्टींपासून आपलं मन प्रयत्नाने, साधनेने अंतर्मुख करतो. त्याच्यामुळे त्याला बाहेरचे काही व्यत्यय, विजातीय प्रत्यय काही येत नाहीत. पण सविकल्प समाधीमध्ये मी ध्याता हे आत्मतत्व ध्यान किंवा ते ब्रह्म ध्येय आणि ही ध्यानाची प्रक्रिया, तर त्यामध्ये आता माझं मन शांत झालेलं आहे. एका प्रकारच्या शांतीची आणि आनंदाची अनुभूती मी घेत आहे. तर ही जाणीव तिथे असते. अनुभाव्य, अनुभावक आणि अनुभव ही त्रिपुटी तिथे असते.
ध्याता, ध्येय आणि ध्यान हे वेगळे पण राहतं. सविकल्प समाधी म्हणतात कारण फक्त बाहेरच्या सगळ्या गोष्टींपासून तो अंतर्मुख झालेला असतो. आता त्या त्याला सतावत नाहीत. विक्षेप जे पूर्णपणे शांत झालेले आहेत, लय तिथे नाही, जागरूक, सावधान आणि सतर्क, सजग आणि शांत अशी ती अवस्था आहे. इतर विषयांचे कुठलेही विचार नाहीत. आता इथे निर्विकल्पाय नमः जेव्हा गुरुदेवांना म्हणतात तर तेव्हा त्यांचं स्वरूप निर्विकल्प असं होतं. आणि हे निर्विकल्प समाधीचं जे स्वरूप आहे तर त्या ठिकाणी ही त्रिपुटी निघून जाते. साधक स्वतःच सुखस्वरूप होऊन जातो, न की ते सुखाचा आस्वाद घेणारं एक वेगळी व्यक्ती ठरते. म्हणजे ते सुखाचा आनंद घेणारी वेगळी व्यक्ती अशी नसते ती. ध्येय स्वरूपच ती होऊन जाते. ध्याता वेगळा असा राहतच नाही. तुझको ढूंढा गली गली तेरा पता चला नहीं, जब पता तेरा चला अब पता मेरा नहीं. सगळे संत सांगतात, देव शोधावया गेलो देव होऊनिया ठेलो. प्रेम गली अतिसांकरी जामे दोन समाय. तिथं एकच फक्त ते आनंद जो आहे आणि परमानंद जो आहे तर तोच फक्त शिल्लक राहतो. आनंद उपभोगण्याची क्रिया, आनंद उपभोगणारा वेगळे राहत नाहीत. ती जी स्थिती आहे त्याला निर्विकल्प समाधी असं म्हणतात. आणि साधक स्वप्रयत्नाने सविकल्प समाधीपर्यंत जाऊ शकतो. त्याच्या पुढची जी ही गोष्ट आहे ती प्रत्यक्ष त्या आत्मतत्वाचीच कृपा, भगवंताचीच कृपा, गुरूंचीच कृपा होऊन जाते आणि तेव्हा तो अनुभव त्याला येतो. अर्थात हे झालं ज्ञानसमाधीबद्दल. ध्यान समाधी निर्विकल्प लागूनसुद्धा नंतर जर का ज्ञान नसेल उपनिषदांचं तर मग ते अज्ञानाच्याच अवस्थेत तो राहतो. प्राणायामाच्या जोरावर जरी निर्विकल्प समाधी स्थितीची प्राप्ती झाली तरीसुद्धा उत्थान अवस्थेमध्ये अज्ञान तसंच राहतं, कारण श्रुतींनी दिलेलं ब्रह्मात्मैक्याचं ज्ञान अजून घेतलं नाही आणि म्हणून त्या अज्ञानाच्या अवस्थेतले सगळे पुढचे जे परिणाम आहेत, राग, लोभ, प्रिय अप्रिय इत्यादी, ते पण तसेच राहतात. तर ती गोष्ट वेगळी, पण ही जी निर्विकल्प स्थिती आहे तर ती अशी आहे. आणि म्हणून गुरुदेवांचं नाव आहे ओम निर्विकल्पाय नमः. त्यांच्या आत्मस्थितीला उद्देशून हे नाव आहे. बाहेरच्या व्यवहारामध्ये पाहिलं तरीसुद्धा त्यांचा ठाम निश्चय जो आहे तो आपल्याला अटळ आणि अढळ असा दिसतो. भान राखून योजना आखा आणि बेभान होऊन त्या अंमलात आणा. संन्यास घेण्याच्या अगोदरसुद्धा त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला दिसतं की त्यांनी संपूर्ण ह्या जगतामधला जे काही पाहिलं, अनुभवलं, वाचलं, विचार केला, अनुमानाने सुद्धा बऱ्याच गोष्टी अनुभवल्या. आणि एका वेळी स्वामी शिवानंदांची भेट झाल्यानंतर, ऋषिकेशला अनेक दिवस राहून झाल्यानंतर, त्यांनी हिमालयाची पदयात्रा केल्यानंतर, प्रचंड तपश्चर्या आणि साधना केल्यानंतर त्यांनी ठरवलं की हे जे जग आहे कोट्यवधी इतर लोकांसारखं, तर ते माझ्यासाठी नाही. आणि मग कुठलाच बाकीचा विकल्प त्यांच्या मनात आला नाही. त्यानंतर मग पूर्णतः त्यांनी या आपणच घेतलेल्या निर्णयाला स्वतःला झोकून दिला आणि परमकल्याणप्रद अशा स्थितीला ते पोहोचले आणि इतरही कोट्यवधी लोकांना त्यांनी दिशादर्शन केलं. ओम निर्विकल्पाय नमः. जीवनमुक्त गुरुदेव अशा निर्विकल्पाच्या ह्या स्थितीमध्ये राहूनच मग त्यांनी संपूर्ण जगामध्ये कार्य केलं आणि म्हणूनच त्या कार्याला एक आगळी वेगळी अशी दिव्य अशी झळाळी आहे आणि जिचे दूरगामी फायदे आपण आजही घेत आहोत. ओम निर्विकल्पाय नमः. हरि ओम.